जय छावा, जय स्तू मराठा. आज रोजी अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे मरा मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत, आज जी काय पोलीस भरती काढलेली आहे महाराष्ट्र शासनानं, या अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटना जे मराठा समाजातील पोलीस भरती, नोकर भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची जी काही हेळसांड होणार आहे, त्याच्या S E B C या अंतर्गत जे काय समाज येणार आहे याला लागणारे जे काही कागदपत्र आहेत, शासनाने तत्काळ त्याची अंमलबजावणी आम आमच्या मागणीची करावी आणि विद्यार्थ्यांच्या विचाराला, त्याच्या अडचणीला तत्काळ कागदपत्राची अंमलबजावणी झाल्यानंतर नोकर भरतीत त्याचा उपयोग होईल. या अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटनेने आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना कलेक्टर साहेब मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या नोकर भरतीत मराठा म्हणून त्यांना जे काय सर्टिफिकेट पाहिजे त्याची तत्काळ अंमलबजावणी करणे यासाठी आम्ही आज रोजी निवेदन दिलेलं आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर काय करणार?
आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे महाराष्ट्रभर उग्र निदर्शने करण्यात येतील, याची शासनाने तत्काळ दखल घ्यावी. ते प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना तत्काळ त्यांनी लक्ष घालावं यात आणि एस ई बी सीच्या ज्या अंतर्गत मराठा बांधव येतात त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. जय हिंद, जय छावा.
नमस्कार, मी राहुल सिरसट. सरकारने नुकतंच S E B C आरक्षण जाहीर केलं आहे. यामध्ये मराठा विद्यार्थ्यांसाठी प्रमाणपत्र काढण्यासाठी खूप वेळ लागत आहे. त्यानंतर फॉर्म भरण्यासाठी दिरंगाई येत आहे. सरकारनं लवकरात लवकर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात यावी व फॉर्म भरण्यासाठी नॉन क्रिमिनल करण्यासाठी पण वेळ लागत आहे. सरकारनं लवकरात लवकर चोवीस तासाच्या आत लवकर लवकर प्रक्रिया सुरू करावी व फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्याच्या अडचणी दूर कराव्या, ही मागण्याकडे रीतसर मागणी आहे.
बरोबर.